Hello, aspirants. This is Advocate Tejsinh Jahagirdar. I welcome you to uh, in2LAW Academy by Akshay Bade. Uh, आज आपण A I B nineteen जी बावीस डिसेंबर दोन हजार चोवीसला शेड्युल्ड आहे त्याच्याबद्दल काही डिस्कस करायला आलोय. तर जी exam A I B conduct करते लॉ ग्रॅज्युएटसाठी आणि cert certificate of practice issue करते ही एक्झाम जे क्वालिफाय होतात त्या त्यांच्यासाठी. तर ही एक्झाम एव्हरी लॉ ग्रॅज्युएट जे पुढे जाऊन कोर्टामध्ये प्रॅक्टिस करू इच्छितात त्यांच्यासाठी मॅन्डेटरी एक्झाम आहे. ही एक्झाम दोन हजार नऊ पासून चालू झाली आहे. जवळजवळ ए आय बीने अठरा एक्झाम्स ह्या कंडक्ट केल्यात. ही आत्ताची जी एक्झाम आहे ती A I B nineteen All India Bar Exam nineteen ही एकोणीसावी एक्झाम एकोणीसावी एक्झाम कंडक्ट करते. तर ह्याच्या आधी जी अठरावी एक्झाम अठरावी ए I B eighteen झाली त्याच्यासाठी जवळजवळ एक्कावन्न टक्के विद्यार्थी फेल झाले भारतामध्ये. जवळजवळ ह्याची याची संख्या होती पंच्याहत्तर हजार लोक जे क्वालिफाय नाही करू शकले एक्झाम. तर ही परीक्षा एवढी खरं अवघड आहे का? ह्या परीक्षेचा सिलेबस काय असतो? ही परीक्षा जर क्रॅक करायची असेल तर काय स्ट्रॅटजी असली पाहिजे? ही परीक्षा आपण जेव्हा देता देतोय तेव्हा काय केलं पाहिजे जे जे आपल्याला फर्स्ट अटेम्प्टमध्ये पास करू शकतं, क्वालिफाय करू शकतं, आणि आपण काय गोष्टी टाळल्या पाहिजेत जे आपल्याला मार्क्स कमी आणतील किंवा ह्या एक्झाम मधून डिस्क्वालिफाय करतील, ह्या गोष्टी आपण आज पाहणार आहोत. तर आता एक्झामला काही थोडेच दिवस राहिलेत, सहा दिवस राहिलेत साधारण. तर एक्झामचं प्रिपरेशन करताना आपण काय काय केलं पाहिजे? ऍडमिट कार्ड इश्यू झालेत ते ए आय बीच्या वेबसाईटवर अवेलेबल आहेत. तर ह्याचा आपण पहिल्यांदा सिलेबस पासून जर सुरुवात करायचं बघितलं तर जवळजवळ एकोणीस हेडिंग्स खाली सब्जेक्ट्स दिलेत ए आय बीने. त्याच्यात कॉन्स्टिट्युशनल लॉ आहे, I P C, evidence, C R P C आहे, with addition to new laws जे की एक जुलै दोन हजार चोवीस पासून आलेत. भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता असेल, परत भारतीय साक्ष अधिनियम असेल, हे ऍक्ट्स पण ए I B नाईन्टीनला विचारले जाणार आहेत. त्याच्यानंतर सी पी सी असेल, जो सिव्हिल प्रोसिजर कोड आहे नाईन्टीन झिरो सिक्सचा, तो विचारणार आहेत. त्याच्यानंतर अल्टरनेट डिस्प्यूट रिझॉल्युशन आहेत. हे छोटे छोटे ऍक्ट्स आहेत, कॉन्ट्रॅक्ट आहे, स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट आहे, सेल ऑफ गुड्स आहे, पार्टनरशिप ऍक्ट आहे. त्याचं नंबर ऑफ क्वेश्चन्स किती विचारले जाणार आहेत हेही दिलेलं आहे सिलेबसमध्ये. तर सिलेबस पहिल्यांदा सगळ्या ॲस्पायरंट्सनी पाहायला पाहिजे. खरं तर ही ए I B exam he open book taste असते. ए आय बी तुम्हाला बेअर ऍक्ट्स घेऊन जायला अलाव करते आणि शंभर क्वेश्चन्स एम सी क्यू पॅटर्नमध्ये विचारले जातात आणि तुम्हाला त्याची तिथंच पुस्तकामध्ये उत्तरं सापडून जातात आणि ते तुम्ही तिथंच गोल करून, टिक मार्क करून, पेन पेपर एक्झाम असल्यामुळे ते करून तुम्हाला पास व्हायचं असतं, क्वालिफाय व्हायचं असतं. ह्या वर्षी ए आय बीनी पंचेचाळीस मार्क हे क्वालिफाईंग क्वालिफाय होण्यासाठी एक स्टँडर्ड ठेवलंय, पण की तुम्हाला शंभर पैकी पंचेचाळीस एम सी क्यू हे तुमचे बरोबर आले पाहिजेत, तर तुम्ही ही एक्झाम क्वालिफाय करू शकता. त्याच्यानंतर ही एक्झाम जेव्हा आपण देतोय तर बेअर ॲक्ट्स तुम्हाला गरजेचे असतात. बेअर ॲक्ट्सचा तुम्ही इंडेक्स वाचला पाहिजे. इंडेक्स वाचल्याने तुम्हाला क्वेश्चन कुठल्या बेअर ॲक्टमधून आलाय आणि त्याचं उत्तर कुठे सापडेल हे तुम्हाला परीक्षेमध्ये कमी वेळामध्ये करण्यासाठी मदत होते. तर तुम्हाला एक <clears throat> कशा प्रकारचे बेअर ॲक्ट्स असायला हवेत, तर त्याचं एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला जे इथे एक बेअर ॲक्ट दाखवते, तुम्हाला दिसत असेल तर हे इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्टचं बेअर ॲक्ट आहे. हे कुठल्याही कुठल्याही पब्लिशिंग हाऊसचं असू शकतं तुमच्याकडे, फक्त त्याची अट एवढीच आहे की त्याच्यामध्ये शॉर्ट कमेंट्रीज आणि कमेंट्स नसल्या पाहिजेत. तर हे तुम्ही प्रत्येक विषयाचं परचेस केलं पाहिजे किंवा कोण सिनियर असतील तर त्यांच्याकडून अवेलेबल करून घेऊन ते परीक्षेला घेऊन गेला पाहिजे, ते तुम्हाला सोपं पडतं. त्यानंतर आता आपण एक्झाम पॅटर्नकडे बघितलं तर काय विचारतात हे जरा थोडं बघू. जर आपण थोडं पी वाय क्यू अनालिसिस केलं, जे अठरा एक्झाम झालात त्या क्वेश्चन पेपरकडे बघितलं आणि अनालिसिस केलं तर इकडे चार प्रकारचे क्वेश्चन्स ए आय बी विचारत असते दरवर्षी. तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा असतं इंडेक्स बेस्ड क्वेश्चन्स. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला असं विचारतात की युनिफॉर्म सिव्हिल कोड कुठल्या सेक्शनमध्ये दिलंय, तर ते तुम्हाला शोधण्यासाठी इंडियन कॉन्स्टिट्यूशनचं बेअर ॲक्ट जेव्हा घेता तेव्हा युनिफॉर्म सिव्हिल कोडबद्दल कुठंच काही दिसणार नाही. पण जेव्हा तुम्हाला माहिती असेल की आपल्या आर्टिकल फोर्टी फोर मध्ये युनिफॉर्म सिव्हिल कोडबद्दल सांगितलंय, तर ते तुम्ही करत असताना जर तुम्ही युनिफॉर्म सिव्हिल कोड आणि आर्टिकल फोर्टी फोर हे दोन्ही डोक्यात घेऊन आपण जेव्हा बघतो तेव्हा ते तुम्हाला शोधण्यासाठी मदत करतं. त्याच्यानंतर सेकंड सेकंड टाईपचा जो क्वेश्चन असतो तो असतो से सेक्शन बेस्ड. म्हणजे तुम्हाला एक एक्झाम्पल देतो, A I B two thousand सिक्स्टीनमध्ये एक क्वेश्चन विचारला गेला होता सी पी सीवर. तो असा होता की a plaint has to be presented to the court under under order four rule one in option one single copy, option two duplicate, option three triplicate, option four none of the above. तर हे असे जेव्हा क्वेश्चन्स असतात तेव्हा क्वेश्चनमध्येच हिंट दिलेली असते की तुम्हाला कुठे शोधायचंय, की कुठे कुठल्या बेर ऍक्टमध्ये तुम्हाला जायचंय, तर ऑब्व्हियसली ऑर्डर ह्या फक्त कोड ऑफ सिव्हिल प्रोसिजर खालीच आहेत. तर तुम्ही ऑर्डर फोर रूल वन जेव्हा बेर ऍक्टमध्ये उघडता आणि रूल वन जेव्हा वाचायला घेता तेव्हा त्याच तो वाचून आपल्याला असं कळतं की प्लेंट हा डुप्लिकेटमध्ये सबमिट करायचा असतो. तेव्हा हा हा अशा प्रकारचे क्वेश्चन्स आपल्याला क्रॅक होतात आणि सेक्शन बेस्ड क्वेश्चन्स अशा प्रकारे क्रॅक करू शकता. त्याच्यानंतर तिसरा टाईपचा क्वेश्चन असतो तो असतो condition based exam condition based question, की एखाद्या क्वेश्चन एखाद्या एखादी सेक्शनची प्रोव्हिजन तुम्हाला देतात आणि त्याच्या खाली खाली काही कंडिशन्स असतात, तर त्या कंडिशनवर असतो. जर तुम्ही <clears throat> तो क्वेश्चन बघितला आणि सेक्शन पूर्णपणे एक्झाम हॉलमध्ये वाचला तर तो तुम्हाला क्रॅक करू क्रॅक करणं खूप सोपं जातं. त्याच्यानंतर चौथ्या प्रकारचा क्वेश्चन असतो तो इलुस्ट्रेशन बेस्ड असतं. आपल्याला माहिती आहे की इंडियन पेनल कोड, त्याच्यानंतर सेल ऑफ गुड्स असेल, त्याच्यानंतर इंडियन कॉन्ट्रॅक्ट ऍक्ट असेल, त्याच्यामध्ये सेक्शन आणि त्याच्या खाली इलुस्ट्रेशन दिलेले आहेत. ते इलुस्ट्रेशन आपण जेव्हा वाचतो तेव्हा ए I B काय करतं की तुम्ही क्वेश्चनमध्ये इलुस्ट्रेशन देतं आणि विचारतं की हे इलुस्ट्रेशन कुठल्या सेक्शन खाली लागू होतं. तर आपण इलुस्ट्रेशन वाचल्या वाचल्या आपल्याला ते डिटेक्ट व्हायला पाहिजे की हे इलुस्ट्रेशन कुठल्या सब्जेक्टचं आहे. ते ते थोडे डिफिकल्ट टाईपचे क्वेश्चन्स असतात, ते जर तुम्हाला क्रॅक करायचे असतील तर तुम्हाला बेअर ऍक्टचे इलुस्ट्रेशन आधी वाचणं गरजेचं आहे किंवा त्याचं एक लॉजिक डेव्हलप होणं गरजेचं आहे की हे इलुस्ट्रेशन कुठल्या ऍक्ट खाली आहे किंवा ते कुठल्या प्रकारचं आहे, त्याच्यावरून तुम्हाला डिटेक्ट करून ते तुम्ही क्रॅक करू शकता क्वेश्चन. त्याच्यानंतर आता ए आय बीने ऍडमिट कार्ड रिलीज केले, त्याच्यावर काही इन्स्ट्रक्शन्स दिलेत. त्याच्यामध्ये पहिल्यांदा तर इंक पेन हा एक्झामला अलाउड नाही. इंक पेननी तुम्ही गोल करणं किंवा तुम्ही ओ एम आर शीट भरणं हे ए आय बीनी सांगितलंय की तुम्ही हे इंक पेननी नाही करायचं, तर हे करत असताना तुम्ही ब्लू किंवा ब्लॅक पेन वापरू शकता असतात. आणि O M R sheet computerise check होत असताना जर तुम्ही काही त्याच्यामध्ये चुका केल्या असतील किंवा दुसरा पेन वापरला असेल, इंक पेन वापरला असेल आणि ते फाटलं तर तुमचा रिझल्ट येणे येण्याची शक्यता कमी असते. तर त्याच्यामध्ये क्वेश्चन पेपरमध्ये अजून एक दुसरी गोष्ट अशी की तुम्ही इंग्लिश आणि तुमच्या तुमची जी काय लँग्वेज सिले सिलेक्ट केली असेल तुम्ही हिंदी, मराठी, त्यामध्ये दोन दोन भाषांमध्ये प्रश्न असतात. पण जर एखादा प्रश्न तुमच्या तुम्ही जी भाषा सिलेक्ट सिलेक्ट केली आहे आणि त्या भाषामध्ये चुकला असेल तर तो ए आय बी सांगते की इंग्लिशमध्ये जो क्वेश्चन आहे तोच आम्ही ग्राह्य धरणार, तर तुम्ही प्रश्न सोडवताना ही एक काळजी घेणं गरजेचं आहे की तो प्रश्न हा इंग्लिशमध्येच बघून सोडवा आणि इंग्लिशचा क्वेश्चन हा स्टँडर्ड म्हणून कन्सिडर केला जातो ए आय बी कडून, तर ती एक काळजी तुम्ही महत्वाची घेतली पाहिजे. दुसरं असं की आता नवीन ऍक्ट्सवर क्वेश्चन नवीन ऍक्टवर क्वेश्चन विचारणार आहेत, जे की क्रिमिनल लॉजवर विचारणार आहेत, तर ते क्वेश्चन कसे क्रॅक करायचे हे तर पहिल्यांदाच आता एक्झाममध्ये विचारले विचारले जाणार आहेत. तर ते I predict की ते क्वेश्चन्स क्वेश्चन सेक्शन बेस्ड असतील की ह्या सेक्शनचं नवीन म्हणजे करस्पॉन्डिंग सेक्शन्स कुठले आहेत ए आय बी आणि I P C मधले, sorry A I I P C आणि बी एन एस मध्ये हे करस्पॉन्डिंग सेक्शन्स कुठे आहेत, तर अशा प्रकारचे क्वेश्चन्स असू शकतात. त्याच्यानंतर जे सगळ्यात डिफिकल्ट ॲस्पायरंट्सला ए आय बीच्या क्वेश्चन्स जातात, अवघड पडतात, तर ते असतात इलुस्ट्रेशन बेस्ड क्वेश्चन्स किंवा principle based, doctrine based, legal मॅक्झिम्सवर जे क्वेश्चन असतात ते सगळ्यात डिफिकल्ट सोडवायला ए आय बी ॲस्पिरंटसाठी असतात. तर ते कसे सोडवायचे? तर आता तुम आपल्याला कॉन्स्टिट्यूशन खाली काही लीगल मॅक्झिम्स आहेत, डॉक्ट्रिन्स आहेत, टॉर्ट खाली सगळ्यात जास्त आहेत, कंपनी लॉ खाली आहेत, कॉन्ट्रॅक्ट ऍक्ट खाली काही डॉक्ट्रिन्स आहेत, एव्हिडन्स ऍक्ट खाली काही डॉक्ट्रिन्स आहेत. तर त्याची लिस्ट तुम्ही स्वतः तयार केली पाहिजे, रेफरन्स बुकमध्ये वाचली पाहिजे. पण आता वेळ खूपच कमी राहिला असल्यामुळे आपण हे सगळं न करता जे इझी आणि मॉडरेट लेवलचे जे क्वेश्चन्स आहेत, जे इंडेक्स बेस्ड असतील, जे सेक्शन्स बेस्ड असतील, त्याच्यावर फोकस केला पाहिजे. आणि ही परीक्षा तसं बघितलं तर खूप अशी काही अवघड नाहीये आणि खूप अशी सोपीही नाहीये. ज्या ज्या विद्यार्थ्यांना कॉलेजमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं अभ्यास केलाय, त्यांना खूप चांगल्या पद्धतीनं शिकवलं गेलंय एल एल बी करत असताना, त्या विद्यार्थ्यांसाठी ही एक्झाम खूप सोपी आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना एल एल बी मध्ये काही कारणास्तव अभ्यास करायचा चान्स नाही मिळाला, ज्यांनी केला नाही स्वतःहून, त्यांच्यासाठी खूप अवघड आहे. कारण की माझे स्वतःचे असे एक्सपिरियन्स आहेत की मी जेव्हा परीक्षा दिली ती तेव्हा आजूबाजूच्या लोकांना कुठला क्वेश्चन कुठल्या बेर ॲक्टमध्ये शोधावं हे सुद्धा डिटेक्ट होणं खूप अवघड होतं. तर तुमचं असं होऊ नये म्हणून I suggest की तुम्ही किमान बेअर ॲक्टचे इंडेक्स तरी पाहून जा. इंडेक्स जेव्हा तुम्ही दोन तीन वेळा वाचाल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की कशा पद्धतीने बेअर ॲक्टमध्ये कॅटेगरायझेशन चॅप्टर्सचं केलं गेलंय, कशा प्रकारचे सेक्शन्स आहेत आणि आपण एखादा क्वेश्चन सोडवतोय तेव्हा कुठल्या क्वेश्चनचा आन्सर कुठल्या बेर ॲक्टमध्ये कुठल्या चॅप्टर खाली शोधायचं हे टाइम जर तुम्हाला वाचवायचा असेल तर तुम्ही आधी बेर ॲक्टमध्ये इंडेक्स वाचणं हे खूप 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 गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही पी वाय क्यूज सोडवणं ही तेवढंच इम्पॉर्टंट आहे, कारण की पी वाय क्यूवर ए आय बीची अशी सवय आहे की पी वाय क्यूवर काही क्वेश्चन्स तरी विचारतात किंवा त्या पॅटर्नमधले क्वेश्चन्स ते विचारतात, म्हणजे जेणेकरून विद्यार्थ्यांना काही खूप असं नवीन वाटू नये. काही क्वेश्चन्स इझी जे इझी इझी टाईपचे असतात ते विद्यार्थ्यांना क्रॅक करायला सोपं जावं त्याच्यासाठी ते पी वाय क्यूज विचारतात. ते पी वाय क्यूज आपण केले पाहिजेत, त्याचा फायदा होतो. आणि फोर्टी फाय मार्क्स क्वालिफाईंग असल्यामुळे आपलं टार्गेट एवढंच असलं पाहिजे की आपण बियॉन्ड फोर्टी फायच्या कसं जाऊ. तर इझी आणि मॉडरेट लेवलचे जे क्वेश्चन्स आहेत ते हंड्रेड पर्सेंट तुम्ही सोडवले पाहिजेत, लक्ष देऊन सोडवले पाहिजेत, क्रॉस चेक केले पाहिजेत की आपण जे गोल करतोय ज्या क्वेश्चनचा आन्सर आपण ओ एम आर शीटमध्ये भरतोय तेच आपण मार्क करतोय का. कारण की असं खूप वेळा होतं की आपण क्वेश्चन नंबर फिफ्टीन आहे समजा, त्याचा आन्सर आपण शोधतो ते बरोबर, आपण फॉर एक्झाम्पल पंधराचा आन्सर सी आहे तर आपण पंधराचा आन्सर ओ एम आर मध्येही जेव्हा आपण गोल करतोय ते आपण पंधराव्या नंबरलाच करतोय का हेही बघणं खूप गरजेचं आहे. कारण की काही वेळा आपण घाई गडबडीत काय करतो, एकतर सोळाला करतो नाहीतर चौदाला करतो, मग ते जो जर आपला सिक्वेन्स चुकला तर ते पूर्ण अख्ख्या पेपरमध्ये चुकतो. तुम्ही तुमचा आन्सर देण्याचा सिक्वेन्स बरोबर आहे का हे तपासणं तेवढंच महत्वाचं आहे. त्याच्यानंतर बेर ॲक्टचे इंडेक्स तर तुम्ही वाचणारच आहात, त्याच्यात काही हे नाही, डाऊट नाही. आपण जेव्हा शंभर मार्काचे एम सी क्यू सोडवतोय तर बाकी लॉ एक्झाम लॉ एक्झाम्समध्ये ज्युडिशरी असेल किंवा अन्य लॉच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स असतील त्याच्यामध्ये कसं असतं की निगेटिव्ह मार्किंग असतं. तुम्ही जर निगेटिव्ह मार्क केलं तर तुमचे मार्क्स जे आहेत त्याच्यामधून कट होतात पॉईंट ट्वेंटी फाय पर्सेंट वगैरे. तर ही ए आय बीची एक्झाम ॲस्पिरंटच्या फॉर्च्युनेटनी ह्याच्यात निगेटिव्ह मार्किंग सिस्टम अजिबात नाही आहे. त्यामुळे तुम्ही तुम्हाला hundred percent hundred hundred M C Q solve कर करून यायचं, तिथे कुठलाही क्वेश्चन ब्लँक नाही सोडायचा. तुम्ही जर ब्लँक सोडत असाल तर ते तुम तुम्हाला त्याचा काहीच उपयोग नाही. चुकून एखादा तुम्हाला म्हणजे एखादा क्वेश्चन आहे त्याच्यात तुम्हाला फिफ्टी फिफ्टी पर्सेंट कॉन्फिडन्स आहे की हा ह्या ह्या क्वेश्चनचा आन्सर हेही असू शकतं किंवा तेही असू शकतं, तर तो तुम्ही शंभर टक्के सोडवला पाहिजे, तो ब्लँक नाही सोडला पाहिजे. आणि काही क्वेश्चन्स असे खूप लेंदी असतात, म्हणजे साधारण एक पाच सहा लाईनचे क्वेश्चन्स असतात, ते ते तसे जर क्वेश्चन्स असतील तर ते कसे टॅकल करायचे, तर ते क्वेश्चन्स तुम्ही शेवटी सोडवायचे. जे आपल्याला पहिल्यांदा इझी वाटतायत, जे येत आहेत, हे बघितलंय आपण बे बेर ॲक्टमध्ये कधी वाचलंय, तर तसे जे क्वेश्चन्स आहेत ते तुम्ही शेवटी सोडवा. जे खूप लेंदी क्वेश्चन्स आहेत त्याचं एम सी क्यू मध्ये जे ऑप्शन्स आहेत ते पण खूप मोठे दोन दोन लाईनचे ऑप्शन्स आहेत त्याचे, तर ते क्वेश्चन्स आहेत ते शेवटी सोडवायला घ्या. जे पहिला पहिल्यांदा आपल्याला येत आहेत, ज्याचं उत्तर सापडत आहेत ते ते सोडवून घ्या. आणि असे जे डिफिकल्ट लेवलचे क्वेश्चन्स आहेत ते आपण शेवटी ठेवले पाहिजेत. त्याच्यानंतर आता आपण बघितलं तर कॉन्स्टिट्युशनल लॉसाठी दहा दहा क्वेश्चन्स येणार आहेत तुम्हाला. I P C B N S वर आठ येणार आहेत, सी आर पी सी वर दहा येणार आहेत, सी पी सी वर दहा येणार आहेत, एव्हिडन्स आणि एव्हिडन्स आणि बी एस ए वर दहा येणार आहेत. त्याच्यानंतर अल्टरनेट डिस्प्यूट रिझॉल्युशनवर चार येणार आहेत, फॅमिली लॉवर आठ येणार आहेत. आणि हे फॅमिली लॉवरचे क्वेश्चन्स खूप डिफिकल्ट नसतात, हे आपल्याला वाटतात डिफिकल्ट पण ते खूप सोपे क्वेश्चन्स असतात. जेव्हा तुम्ही बेर ॲक्ट बेर ॲक्ट मधला इंडेक्स बघता तेव्हा तुम्हाला ते सोडवणं खूप सोपं जातं. त्याच्यानंतर आठ मार्काचं जे तुमच्या हातातले मार्क्स असतात ते तुम्ही लॉ कॉलेजमध्ये चांगल्या पद्धतीने शिकलेलं असतात, ते म्हणजे law of contract, Specific Relief Act, Indian Contract Act आणि पार्टनरशिप ॲक्ट. आणि जर निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट तुम्ही शिकला असेल लॉ कॉलेजमध्ये तर तोही सोपा आहे, तो इंडेक्स बेस तुम्हाला आन्सर क्रॅक करण्यासाठी खूप सोपा आहे. तर त्याला तो तो आठ मार्क्सला विचारला जातो. तर किमान हे सब्जेक्ट्सचे इंडेक्स तरी तुम्ही बघून गेला पाहिजे एक्झाममध्ये. आणि एक्झामला टाइम भरपूर असतो, जर तुमचं रीडिंग स्पीड चांगला असेल तर तुम्ही पूर्ण पूर्ण क्वेश्चन्स तुम्ही वाचू शकता शंभरच्या शंभर आणि सोडवू शकता. दुसरी काय काळजी घ्यायची तर ए आय बीचं जे ॲडमिट कार्ड रिलीज झालंय ते ॲडमिट कार्ड तुम्ही पूर्णपणे इन्स्ट्रक्शन्स त्याच्या वाचल्या पाहिजेत. ते इन्स्ट्रक्शन वाचत असताना त्याच्यावर एक लिहिलेलं असतं की बेर ॲक्ट्स तुम्ही घेऊन यायच्यात, पण बेर ॲक्ट्स कुठल्या आणायच्या तर ते कॉमेंट्री आणि कमेंट्स नसलेला बेर ॲक्ट आणायच्या, तर ते तुम्ही सगळ्यात पहिलं महत्वाचं लक्षात घेतलं पाहिजे. तुमचं जे एक्झाम सेंटर असेल त्या एक्झाम सेंटरवर तुम्हाला साडेआठ वाजेपर्यंत पोहोचायचंय, तर ट्राफिक आणि एक्झाम सेंटरच्या अराउंडचं ट्राफिक हे लक्षात घेऊन तुम्ही घरातून लवकर निघाला पाहिजे आणि एक्झाम सेंटरवर लवकर पोहोचला पाहिजे. त्याच्यामध्ये नंतर <clears throat> तुम्हाला अजून एक एक्झाम क्रॅक करण्यासाठी छान गोष्ट अशी की तुम्ही तर तुमच्यासाठी अजून एक ट्रिक तुम्हाला सांगतो की जेव्हा तुम्ही क्वेश्चन वाचता, एक तर त्या क्वेश्चनमध्ये त्या ऍक्टचं नाव असतं, ते ऍक्टचं नाव शोधू शकता. तर ते ऍक्टचं नाव तुम्हाला दिसलं तर तुम्ही डिरेक्टली बेअर ऍक्ट त्या ऍक्टचं उघडायचं, त्याचा इंडेक्स बघायचा आणि त्या इंडेक्समधून किती पेज नंबरवरती प्रोव्हिजन आहे तिथे जायचं, ती प्रोव्हिजन वाचायची आणि तो एक्झाम तो एमसीक्यू सोडवायचा. तर ही हे करत असताना जर तुम्हाला वाटतंय की आपला टाइम नाही जायला पाहिजे, तर परत तेच सांगतो की परत तुम्ही बे इंडेक्स हा तुम्ही घरीच वाचून गेला पाहिजे, दोन तीन वेळा वाचला पाहिजे, पी वाय क्यूज केले पाहिजे आणि section based index based questions अजिबात स्किप नाही करायचे. तर ही एक्झाम क्रॅक करणं खूप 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 सोपं आहे. आणि जर तुम्ही अभ्यास नाही केला, तुम्ही बेअर ॲक्ट मधला इंडेक्स सुद्धा नाही वाचला, तर तुम्ही जसे गेल्या गेल्या वर्षी ए I B एटीनला पंच्याहत्तर हजार विद्यार्थी फेल झाले, त्याच्यामध्ये तुम्ही नसायला, ह्या वर्षी तुम्ही नसायला पाहिजे असं वाटत असेल तर तुम्ही नक्की ए आय बी साठी इंडेक्स बेस्ड आणि सेक्शन बेस्ड क्वेश्चन्सवर भर दिला पाहिजे. तर तुम्हाला मी A I B nineteen जी की शेड्युल्ड आहे बावीस डिसेंबर दोन हजार चोवीसला, त्याच्यासाठी खूप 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 शुभेच्छा देतो. All the best. Thanks for watching the video. Like, share, subscribe. Thank you.